नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मानवी आयुष्यात संत साहित्य, देवदेवता यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि याच दृष्टीनं महत्त्वाचे असणारे ठिकाण म्हणजे तीर्थक्षेत्र भामचंद्र डोंगर. या ठिकाणी तुकाराम महाराजांना भगवान पांडुरंगाचं दर्शन झालं अशी आख्यायिका आहे. त्यामुळे या ठिकाणाला साक्षात्कार भूमी म्हणून देखील ओळखलं जातं. तसेच येथे असलेली कोरीव लेणी आणि भगवान भामचंद्राचे अर्थात महादेवाचे मंदिर असल्यानं वेगळे महत्त्व आहे. पण आज त्याच ठिकाणी काय अवस्था झाली, ज्या भामचंद्र डोंगराला साक्षात्कार भूमी म्हणून ओळखलं जातं, आज त्याच भूमीवर कचऱ्याचं साम्राज्य झालंय. कोरेगाव फाटा ते भामचंद्र डोंगर जवळ एम I D C रोडच्या बाजूला पूर्णपणे कचरा पडलाय. प्रशासन मात्र पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. या कचऱ्याचा दुर्गंध सगळीकडे पसरलाय. वाहन चालक आणि स्थानिक राहणारे लोक वैतागलेत. कचरा टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून देखील त्यांच्याकडून सफाई करून घ्यावी, अन्यथा विविध सामाजिक संघटनांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचंही आता ठरवलंय. जोपर्यंत इथली सफाई होत नाही, कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत हा रस्ता बंद केला जाईल असा पवित्राही नागरिकांनी घेतला आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.